Day 58 of 365. 27 February 1947 रोजी डॉक्टर BR. Ambedkar यांनी राज्य आणि अल्पसंख्याकांवरील सल्लागार समितीसमोर मूलभूत हक्कांवर एक क्रांतिकारी प्रस्ताव मांडला. त्यांनी स्वतंत्र भारतात सामाजिक आणि आर्थिक पुनर्रचनेसाठी सामूहिक शेतीला एक महत्त्वाचे पाऊल म्हणून पुढे आणले. कुशल कामगार, यंत्रीकरण आणि शेतीत भांडवली गुंतवणुकीची आवश्यकता भर देऊन, त्यांनी शेतीला एक उद्योग म्हणून मान्यता देण्याचा आग्रह धरला. शेतकऱ्यांना संबोधित करताना, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाची कल्पना केली आणि म्हटले, "माझ्या इच्छेप्रमाणे मुठ्ठीभर जमीनदार राज्य करू नयेत, तुम्ही शेतकरी राज्य करा, कारण तुम्हाला या क्षेत्रातील समस्या समजतात आणि त्या सोडवू शकता." अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.